ज्येष्ठ नेते आदरणीय सुनीलजी कर्जतकर साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय विलासरावजी गुंडे सर आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दिग्विजयजी पागल आता मला अडचण अशी झाली आहे की इथला एक ही जण हा छोटा नेता नाहीच आहे एक तर नेता आणि ने पुन्हा मोठा नेता त्याच्यामुळं कोणाच एकाच नाव राहू नये म्हणून सगळ्यांचीच माफी मागून काजे काका उपस्थित सर्वच आदरणीय ज्येष्ठ नेते मंडळी माझ्या महिला भगिनी आजी माझी पदाधिकारी आदरणीयसर्गी मामांवरती प्रेम करणाऱ्या सर्वच मंडळींना माझा विनम्र नमस्कार खरं म्हणजे मागचं दीड वर्ष मी या क्षणाची वाट बघतो जेव्हा जेव्हा तो क्षण जवळील असं वाटलं त्या त्या वेळा मनामध्ये मना काय बोलायचं याची खूप तयारी झाली पण आज जेव्हा मी बोलायला उभी हो राहिले तेव्हा काय बोलावं हे मला सुचत नाही सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापैकी प्रत्येकाची हात जोडून माफी मागते की दीड वर्ष या गोष्टीला उशीर लागायला नको होता ज्या वेळेला एखादी एखाद पातेलं ठेवलं जात त्या पातेलात एखादा पदार्थ ठेवला जातो किंवा आपण वाळू तापवतो सगळ्यात आधी खालचा भाग लागतो आणि मग तापत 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 ते वरपर्यंत येत मागच्या दीड वर्षात तुम्ही सगळ्यांनी जो त्रास सहन केला तुम्ही सगळ्यांनी ज्या गोष्टीला तोंड तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत तुम्ही ज्या परिस्थितीमधून गेलाय आणि तुम्हाला ज्या ज्या ठेचा लागल्या ज्या ज्या अडचणी आल्या आता मी मुद्दाम म्हटलं होतं की आपण गटाची बैठक घेतोय ही इन्फॉर्मल व्हावी फक्त आपल्यातल्या आपल्यात व्हावी पण शेवटी हा एक सामाजिक सोहळा इथं सगळ्यांना बोलवावं लागलं बागलगट हा भाजपाचा भाग आहे या बागल गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी सामान्य माणसाने मागच्या दीड वर्षामध्ये नरक यातना भल्या कदाचित मला त्रास खूप कमी झाला असेल कदाचित दिग्विजय बागलांना त्रास खूप कमी झाला असेल पण तुमच्यापैकी प्रत्येकानं प्रचंड त्रास काढला त्या त्रासासाठी मी तुमची मनापासून हात जोडून दिलगिरी पहिल्यांदा व्यक्त करते आणि मी तुम्हाला शब्द देते इतका वाईट काळ आपल्यावरती कधी आला नव्हता आणि तो इथून पुढे येणार नाही याची काळजी मी स्वतः घेईन हे ग्वाही सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्यापैकी प्रत्येकाला देते झालं असं होतं की एकतर हे कारणच होऊ शकत नाही की बाकीच्यांनी कुठे एफ आर पी दिली आम्ही द्यायला ते कारणच असू शकत नाही मला पत्रकार मंडळी भेटायची आमचे सिद्धार्थी आता इथे तुम्ही प्रतिक्रिया देत नाही तुम्ही बोलत नाही तुम्ही सांगत ने। बोलत नाही सांगत नाही प्रतिक्रिया देत नाही कारण चूक झाली हे मान्यच करावं लागतं ना आणि या चुकीला उत्तर हे देणं देऊनच होता येत होते हे मी शंभर वेळा जरी सांगितलं कि व्यक्तिगत प्रॉपर्टीवरती पस्तीस कोटीचं लोन काढलंय ते मकाईमध्ये टाकलंय त्याच्यावरती मकाई चालवतोय मकाईला सात वर्ष झालं तुमच्या एम एस सी बँकेचं कर्ज मिळत नाही मकाईचा क्षमता विस्तार करण्यासाठी बँक मदत करत नाही इतर कारखान्यांवरती कारखाना पाच वेळा विकला तरी पैसे भरून निघणार नाहीत इतकी कर्ज तिथे मिळतात पण मकाईची साडेतीनशे कोटीची प्रॉपर्टी असताना पन्नास कोटीचं कर्ज मिळायला राजकीय दृष्टी अडचण येतील की का जो देतने दो का ही गोष्ट सांगून उपयोग आहे का जोपर्यंत एफ आर पी देत नाही तोपर्यंत पैशाचा रूप फक्त पैशाला दुसऱ्या कशालाही नाही आणि साहजिक आहे ना लोकांचं उत्तर एकच असेल तुम्ही प्रॉपर्ट्या विका नाहीतर काहीही करा वाईट फक्त एका गोष्टीचं वाटलं की आरोप करावा कुठल्याही पुढाऱ्यासाठी नेत्यासाठी प्रमुखासाठी विरोधकाचा आरोप हा दागिना असतो विरोधकांना कधी आपल्याला विचार म्हणू नये सगळ्यात वाईट शिवी विरोधकांना आपल्याला बिचारा म्हणणं चुकचुक करणं ह्याच्या की वाईट शिवी नाही ती कधीच घ्यायची नाही ने। विरोधकांनी नेहमी आपल्यावरती टीकाच केली पाहिजे पण आणखीन वाईट काय माहिती आप का आपल्या तोडीचा विरोधक समोरून टीका करणारा नसणं ह्याच्या इतका आणखीन दुसरं वाईट काय नाही उत्तर देत नाही उत्तर देत नाही कारण ज्याचं देणं होतं त्या माणसाच्या मनामध्ये खात्री होती कि ही स्वतःच घर विकतील पण पैसे देतील नाही असा अनुभवला असेल ज्याचा ऋसच नाही ज्याचं जर टिपरूही नाही अगदीच गरज दररोज विचारतोय कधी नाही निघाला काय माणसेल तुम्ही राहा मकाईच्या इलेक्शनच्या वेळेला घरातून बाहेर पाऊल काढून तुमच्यापर्यंत मत मागायला येण्याची तुम्हाला मत मागा म्हणून सांगण्याची सुद्धा हिंमत झाली जर आमचे हाल दीड वर्षात एक वेळेस ची एफ आर पी न दिल्यानंतर अशी असेल तर आता मी हातभर यादी काढणार आहे आज फक्त कृतज्ञता आहे उद्यापासून धोपटा मिळावाच आहे हातभर यादी काढणार आहे कुणीही कोणाची किती देणी दिली नाही तुमच्यापैकी प्रत्येकाला सांगणार आहे आणि हा पहिला टप्पा आहे आपण आणखी खूप उतराही व्हायचंय मकाईत अडचणीत मकाईला अडचणीत आणणाऱ्याला एकालाही मोकळा सोडणार नाही हे तुमच्या वतीनं मोकळा सोडणार नाही ह्या अर्थाने कुठल्याही संस्थेची ताकद ही तिची विश्वासार्ह असते आज मी तुम्हाला जेव्हा सांगते की साडेतीनशे कोटीचा मकाई त्याच्यावरती कर्ज अवघ काय पंच्याहत्तर कोटीच्या आसपास त्यातलं निमंत्रण आमच्यावरतीच मकाईवर पण नाही ह्याच्यापेक्षा विश्वासार्थ काय मोठे असते एकेकाचे एक उतारे काढून बघा त्याच्यावरचे बोजे बघा आणि त्या उतार्याची किंमत बघा ह्याच्यावर आपली किंमत कळते काका आता म्हणतायत आदिनाथवर काहीच कर्ज नाही का आम्ही करतो जास्त आता अचानक दोन शून्य कमी झाले का त्याच्यावरचे बघा आणखीन पण टाका वाटोळ केला आदिनाथ हे केलं ते केलं आज ज्यावेळेला आदिनाथवरती विरोधक स्वतः जाऊन बसतो त्यावेळेला काय म्हणतात आदिनाथवरती काहीच कर्ज नाही मला खेदानं सांगावं असं वाटतं आम्हाला संपवण्यासाठी बागलांना संपवण्यासाठी संस्था संपवण्याचं बाप ह्या तालुक्यात झालं की दुर्दैवाची गोष्ट दुसरी कुठलीही नाही एक वेळेस असं वाटलं या संस्था जागाव्यात म्हणून मी मध्ये आदिनाथचा तसाच विषय केला होता तुम्ही जर म्हणत असाल आदिनाथच्या कुठल्याही बाबतीमध्ये प्रकरणामध्ये कामामध्ये अडचणी आणणार नसाल तर आदिनाथपासून बाजूला होण्याची आमची भूमिका आहे हे सुद्धा मी डिक्लेअर केलं होतं पण आता अशी इच्छा आहे की मकाई मध्ये म्हणावं म्हणजे हो आम्ही मोकळे राहतो आणि हे काडा करायला मोकळे ते मी म्हणणार नाही सगळ्यांच्या सगळ्यांच्या मोठा होणार काम करणार आपल्यापैकी प्रत्येकानं लक्षात घ्यावं तुमच्यापैकी प्रत्येकाची घुसमट कळत होती तुमच्यापैकी प्रत्येकाची अडचण समजत होती त्याच्यातून सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही सगळे लढलात ज्या पद्धतीने तुम्ही सगळे वागलात ज्या पद्धतीने तुम्ही सगळे एकनिष्ठ राहिलात सलाम तुमच्या या सगळ्या आतापर्यंत दीड वर्षाच्या सोसण्याला आणि तुमच्या एकनिष्ठेला शब्दच नाही आणि हे होऊ शकलं त्याला कारण आपण प्रेम करतो आजही प्रेम करतो उद्याही करणार आणि कायम करणार ही आपली सगळ्यात आप मोठी ताकद आहे दीड वर्षात भरपूर अनुभव आले भरपूर गोष्टी बघितल्या जवळचा कळा त्याही पेक्षा लांबचा काय जवळ असून लांब असलेला सुद्धा कळलं आणि आता खिसा कापलाय पण भामटा लक्षात ठेवलाय हो मग पुन्हा ती जवळ येणार नाही ह्याची सुद्धा काळजी घेतली जाईल बँकेची प्रोसेस सुरू होती बँकेची प्रोसेस दररोज पुढे जात होती तुमच्यापैकी प्रत्येकाला प्रश्न पडायचा आम्हालाही वाटायचा तो उद्या होते आम्हालाही वाटायचा तर परवा होतोय आम्हाला वाटायचा तर तेरवा होतोय पण ना नंतर नंतर शब्द द्यायची ना हिंमतच होईना झाली कारण सांगितलं की आपण उन्हाळ्यात नाही का रस्त्याने चालताना बघा मृग म्हणतो आपण त्याला आपण ग्रामीण भाषेत काय म्हणतो लांब चमकत दिसतंय बघा असं ते चढाला तिथे गेले की आणखीन लावणार तिथे गेले की आणखीन लावणार तसं प्रकरणाचं झालं होतं ह्याच्यात कुणी कुणी काय काय काड्या केल्या एकदा निवांत बसून सांगेन आजचा दिवस तो नाही पण विजय हा आजचा हा तुमच्यापैकी प्रत्येकानं दाखवलेल्या विश्वासाच आहे आणि मला तुम्हाला सांगितलंच पाहिजे इलेक्शनचा सा पिरियड सुरू आहे तुम्ही मत द्यावं म्हणून बोलत नाही पण ह्या दीड वर्षाच्या काळामध्ये रणजित सिंह नाईक निंबळकर नावाची व्यक्ती आपल्या गटाच्या तुमच्या गटाच्या पाठीशी ज्या खंबीरपणानं उभी राहिली तो खंबीरपणा मला तुमच्या पुढे व्यक्तच केला गेला पाहिजे भाजपा पक्ष याच्या बाबतीत तर मी नंतर बोलेन पण रणजित से नाईक निंबाळकरांनी डीसीएमचं ऑफिस असेल बँक असेल तुमच्या आयुक्ताचं ऑफिस असेल तुम्ही विचार नाही करू शकत अशा ठिकाणी जाऊन त्या माणसानं आपल्यासाठी नऊ नऊ तास एका ठिकाणी बसून वाट बघण्याची तयारी केली तुमच्या माझ्यासाठी आणि हा तो माणूस आहे ज्याला आपण दोन हजार एकोणीसला मदत केली होती का निंबाळकरांना मदत केली होती का आपण नाही तरी सुद्धा त्या माणसानं आपल्यासाठी इतकं केलं आपण गद्दार नाही खाल्ल्या मिठाला जागणार आहे आपण आज त्या माणसानं आपल्यासाठी केलंय आपल्याला त्या माणसासाठी करावंच लागेल मी आज भाजपा पक्षाची तुमच्यापैकी प्रत्येकाच्या वतीनं ऋणी आहे का ऋणी आहे अडचणींचा डोंगर होता आजही तुम्हाला सांगते आपली एकजूट आहे म्हणून मकाईवरती डोळा असणाऱ्यांचे डोळे इतके मोठाले आणि हात इतके लांब आहेत की एकजूट आपल्याला ठेवावीच लागेल थोडा काळ राहिला आता फार नाही हा पहिला टप्पा आहे आणखीन कामगारांचे काही विषय राहिले आणखीन वाहतूकदारांचे काही विषय राहिले जोपर्यंत या रुणातून मुक्त होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने पण मुक्त होत नाही हा पहिला टप्पा आहे असाच आणखीन थोडासा काळ जाऊ द्या निश्चितपणे तुमचा माझा सुवर्ण काळ आल्याशिवाय राहणार नाही वाईट वाटत कर्मचाऱ्यांकडे कर बघितलं की वाईट वाटत कारण तो फक्त कर्मचारी नाहीये आपल्या गटाचा इतर प्रमुख आहे किंवा प्रमुख कार्यकर्त्याचा पोरग आहे बूथ उभं राहणार आहे गावात भांडणार आहे पॅम्पलेट वाटणार आहे मतदान गटासाठी आणणार आहे आणि आज ज्या वेळेला त्या माणसाला न्याय मिळत नाही तेव्हा खूप वाईट वाटत माणसं वेगळी असतात अकरा अकरा वर्ष एफ आर पी नाही दिली मला मला हेच म्हणायची असेल तू इतकी का घाबरती तुला एक वाईट वाटत कितीतरी लोकांनी एफ आर पी नाही दिली तूच एकटी एक का हो पुढं घे साबा एका स्वच्छ शब्दात सांगितलं की जोपर्यंत मान वर करून बघू शकत नाही नजरेत नजर घालून बोलू शकत नाही तोपर्यंत मत मागायला बाहेर करणार नाही नको रोज छोटी माणसं काम करणार होती पण आज ज्या वेळेला भाजपानं आपल्यावरती एवढा विश्वास टाकला हा तर पहिला टप्पा आहे आणखी दोन टप्पे याच्यामध्ये तुमच्यापैकी प्रत्येकाला पूर्णपणे न्याय दिला जाईल अशा पद्धतीनं काम होणार आहे आज बोलणार नाही जेव्हा होईल तेव्हा बोले पण या पक्षाने आपल्यावरती विश्वास ठरलाय आपण अडचणीत होतो तेव्हा त्यांनी आपल्याला साथ दिली आणि आता आपली पाळी आहे त्यांच्या ह्या देण्याची उतराई व्हायची आता बऱ्याचशा गोष्टी बोलल्या गे गेल्या आपण घरगुती बसलोय मला खरं ही सगळी कॅमेरा घ्यायची इच्छाच नव्हती पण आता आपण बसलोय तर बोललं पाहिजे म्हणून तर शकत नाही कॅमेरा बंद करा चुकी चुकी सुरू मी म्हणलं तरी तुम्ही थोडी बंद करणार आहे पण खाली सांगितलं जात तुतारीचं वातावरण आहे लोक असं म्हणतात लोक तसं म्हणतात हे म्हणतात ते म्हणतात मला तुमच्यापैकी प्रत्येकाला प्रश्न विचारायचा आहे बारीक गोष्टीपासून सुरुवात करते का आदिनाथचा व्यवहार फिसकटला आदिनाथच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला ठराव घेतला गेला आणि त्याच्यानंतर पुन्हा सभासदांमधून विद्रोह का झाला त्याला राजकीय स्वरूप दिलं जातं तुमच्यापैकी प्रत्येकाला माहिती याच्या मग कारण काय होतं कुणीही राजकारण करतं त्यावेळेला लो लोक जोडण्यासाठी करत का कर तोडण्यासाठी करत जोडण्यासाठी करत मागणी एकमेव होती कर्मचारी वाहतूकदारांची देणी दिली पाहिजे हा एकमेव हो त्याच्यामधला क्लॉज होता ज्याच्यावरती अडचण राहिली आदरणीय घुमरेसर सुद्धा त्याला साक्षीदार आहेत त्याच्यासाठी चार बैठका झाल्या पण जेव्हा आणि जबाबदार लोकांनी माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं की खरे की खोटे आणि आमने सामने येऊन चर्चा करायची माझी तयारी त्यांची तयारी असेल तर जर ही वाहतूकदारांची आणि कर्मचाऱ्यांची देणी न देता जर आदिनाथ कोणी चालवायला घेणार असेल तर तुम्ही दोन चपला मला मारल्या असतात तर अशा वेळेला मी बर मग बरोबर होत नाही हो दिलं काय चुकीचं गेलं मग जर तुम्हाला खरंच सेवा करायची खरंच अडचणी सोडवायच्यात तर ही भूमिका आपण तुम्ही का घेत नाही तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचा आहे पवार साहेबांवरती जेवढं प्रेम आम्ही केलं ना कर्नाळा तालुक्यातून साहेबांनी सुद्धा सांगावं की तेवढं प्रेम कुणी केलं असेल तर दोन हजार चौदा ला आम्ही पडलो किती पडलो आपल्याला लक्षात आहे का दोनशे सत्तावन्न हा झोपेत आठवतो ना आकडा एका बुथला एक मत सभा इथे घेतली असती आपल्यासाठी इथं आले असते तर का एका बुथला एक मत मिळालं नसतं जास्तच ताकत आहे ना पण शब्द बोलले नाही तुरडवाडी मग आता तरी त्यांच्या मागे जायचं का दिसतंय ना तुमच्यातले किती जण आवाज करतात ते दिसतंय आणखी ना तुम्ही दोन हजार चौदा झालं दोन हजार एकोणीस तर तुम्ही विषय सोडत तिथं तर म्हणजे कुणाची म्हणजे कुणाचीच साथ नाही पण मी तुम्हाला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं या मोहातून पहिल्यांदा बाजूला पडा गवणे गोसाहेब नाही चालणार आपल्याला अजिबात नाही चालणार आपल्याला अडचण येणार हे बघा सिर सलामत तो नाही वाचलं टोपी आणा पागोट आणा नाही तर ही लढाई अटीतटीची आहे ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे मला तर म्हणजे मला आश्चर्यच वाटते की सांगायची तरी गरज काय येते दोन हजार सहा साली तुम्ही एक मोठ काय म्हणतो ना रणकंदन केलंय हा मोठी लढाई तुम्ही लढती आठवती का स्वाभिमानाची लढाई म्हणून आपण सगळेजण मी छोटी होते तुमच्यापैकी प्रत्येकाची वय एकोणीस वर्षांनी कमी होते होती का नव्हती आठवते का विसरलं ते मग जे आपण बाजूला काढलं थोड्या वेळासाठी थोड्याच वेळासाठी हे एडिट करतात माणसांना पसरवतात म्हणून मला बोलायला सुद्धा भीती वाटते काय कोणाचा भरसा राहिला नाही थोड्या वेळासाठी असं समजा की समोरचा जो अ ब आहे त्याच्या अ चिन्हावरती आज आमच्या गणेश वैद्यनी मतदान दिलं समोर जो उमेदवार उभा आहे समजा त्याचं जे कुठलं अमुक चिन्ह आहे त्याच्यावरती या गटाचा भाजपाचा कट्टर असलेल्या गणेश वैद्यनी मतदान दिलं होत तर नाहीच होणार तर नाहीच समजा चुकून तुमचं माझं दुर्भाग्यच असलं पुन्हा एकदा आपल्याला पार्थत्रात जायचं असलं चुकून पायावरती आपण धोंडा काढूनच घेतला चुकून होणार नाही पण निवडून गेले तर ते, ते म्हणणार आहेत का हे बागलाचं माणूस आहे का गणेश वैद्य ह्यानं आपलं काम केलं म्हणणार उद्या मी एक पत्र दिलं त्याला जा बाबा त्याला काय पाहिजे बाबा रस्त्याचं काम पाहिजे खासदार निधी पाहिजे तुमचं रेल्वे थांबवायची त्याला पत्र दिलं वरती आपलं नाव आहे तो पत्र घेऊन गेला माझ्या पत्रावर काम करणार कोणाचं पत्र आण म्हणतील कोणाचं आण म्हणतील राजू शेठ कोणाच नाव घ्या ना हा नेणार का मग जाणार का मग आहे तयारी आहे इच्छा स्वप्नी मला प्रत्येकाची नाव घ्यायची नाहीत ताटात बसून गद्दारी करणाऱ्यांपैकी आपण नाही मला आज आवर्जून सांगायचंय ब्रिगेड सारखी मोठी यंत्रणा असेल मला आवाहन करायचंय मला विनंती करायची मरा मी मराठा आहे मला माझ्या जातीचा अभिमान आहे आणि हा अभिमान बाळगत असताना बाकीच्या सगळ्या जातीचा सुद्धा मला तेवढाच अभिमान आहे मी जास्त ते कमी आहेत हे आपली शिकवण नाही मी स्टेजवरती उभी राहत असताना मला वाटतं पहिल्यांदा मोकळ्या स्टेजवर म्हणजे माईकच्या स्टेजवरती पहिल्यांदा करण्यात बाकीच्या मतदारसंघात मी जाऊन बोलले मी तिथं पण हेच सांगितले आपल्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी एक भावना व्यक्त केली होती तिथे कसं व्हायचं आपला, आपला मोठा मतदार हा ओ, मुस्लिम समाजाचा आहे एस सी समाजाचा आहे आदरणीय स्वर्गीय मामा प्रेम करणारी ही मंडळी आहे आपण यांना काय उत्तर देणार ग्रामपंचायतीला अडचण येणार पंचायत समितीला अडचण येणार झेडपीला अडचण येणार आज इथं सांगते पण मी बाहेर गेलो तेव्हा प्रत्येक वेळेला सांगितलं ते म्हणायचे हिंदुत्वाचा विषय आला की आपला मुस्लिम समाज वेगळा विचार करतो भाई आहे जेवण वाढत आहेत जेवण वाढतात जलाल भाई आहेत भाई आले असतील तुम्हाला आवर्जून सांगायचं <laughs> ते मला आवर्जून सांगायचंय हिंदुत्व ही संकल्पना खूप मोठी आहे धर्मात बांधली जात नाही ती संस्कृती आहे ती संस्कृती काय सांगते तर प्रत्येक जण जसा आहे तसा ठेवणं आणि त्याचा आदर करणं त्या संस्कृतीला सुद्धा सन्मान देणं ते ही संस्कृती शिकवते त्या संस्कृतीने आपण चालणारे आहोत मला अजिबात मान्य नाही की तुम्ही एका धर्मावरती एका जातीवरती बोट ठेवून काही बोलत ते आपल्याला करायचं नाही एक मोठी बोला सुरू आहे संविधान म्हणतात काय मला तर शब्द पण वाटत ने की संविधानाच काय करणार ओके खाऊ आहे घरच्या कुलपाची चावी हा आमचे शिवाजीराव गळ्यात घेऊन फिरतात शालेत का शिवाजीराव मी हा चावी ती काढली अशी कुणाला पण अशी चावी मोकळी बदललं शक्य आहे का अभ्यास करायला शिकलं पाहिजे मी का बोलते इथं उशीर झालाय पण मला बोललं पाहिजे कारण तीन दिवस राहिले हा बेने प्लॉट आहे आपला इथून खाली लागवड होणार आहे तुम्ही प्रत्येक जण लागवड करणार आहे जर तुमच्याकडून चुकीचं वाण खाली गेलं आगरी वाण खाली गेलं तर आखा प्लॉटचा प्लॉट उद्ध्वस्त होणार आहे म्हणून तुम्हाला सांगायचंय सोपं नाही शक्य नाही अडचणीच आहे त्याच्यामुळं असलं जर कोणी काही सांगत असेल तर पहिल्यांदा या गोष्टीला मज्जाव केला पाहिजे गुगल आहे प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे बघितलं पाहिजे वाचलं पाहिजे आणि त्याच्यावर उत्तर द्यायला आपल्यापैकी प्रत्येकानं शिकलं पाहिजे आतापर्यंत संविधान किती वेळा दुरुस्ती केली गेली किती वेळा कुणी केली आणि कशासाठी केली मी सांगण्यापेक्षा तुम्ही तपासा ना खरे की खोटे याचा अभ्यास करा ह्याची उत्तरं द्या आज मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय आपल्या तालुक्यातले तीन मोठे योजना कुकडी कोळगाव दहीगाव कुणाच्या काळात झाल्यावर मामांच्या काळात झाल्या महायुतीच्या काळात झाल्या युती युती शासनाच्या काळात झाल्या तिजोरी मधला पैसा लोकांसाठी मोकळा करण्याची वृत्ती आणि तयारी ही युती शासनाकडे परवा दिवशी रिटेवाडीचं शिवाजीराव तुम्ही सगळ्यांनी सांगितलं वीटच्या लोकांनी सांगितलं रायगावची लोक बोलली जवळ जवळपास बत्तीस ते चाळीस गावं या विषयावरती बोलली आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आपल्या कर्मा तालुक्यासाठी वेळ दिला आता आचारसंहिता आहे म्हणून मी त्या बाबतीत फार भाष्य करू शकत नाही परंतु मी तुम्हाला ग्वाही देते आपल्यापैकी प्रत्येकाला निश्चितपणे खात्री आहे की रिटेवाडीचा प्रश्न सुद्धा याच शासनाच्या काळात लवकरात लवकर मार्गी लागेल आणि पुढे आणखी बऱ्याच जात आमच्या आप्पा इथं असतील कुठेतरी जगदाळे आप्पा वड शिवण्याचा प्रश्न आहे कंदरूपचा सिंचन केमच्यूपचा सिंचनचा विषय आहे या बाबतीमध्ये सुद्धा लवकरात लवकर ठोस निर्णय घेण्यासाठी वरपर्यंत पोहोचण्याचा आपण आपल्यापैकी प्रत्येक जण प्रयत्न करणार आहे गोष्ट बारीक नाही माझ्याच्यानं काय होतंय असं वाटून घेऊ नका नागाप्पा बाहेरच पडावं लागतंय प्रयत्नच करावा लागतोय पण फिरावंच लागतंय मग मग बाहेर पडायला लागेल ना मला तुमच्यापैकी प्रत्येकाला विनंती करायची आहे त्यांच्यासाठी नाही आपल्यासाठी लढा गरज त्यांची नाही गरज आपली आहे कमळावरती मतदान करून घेण्याची गरज आपली आहे त्यांची नाही उद्याला ग्रामपंचायत पण कमळावर लढवायची आहे पंचायत समिती पण झेडपी पण नगरपालिका पण पुढे जे काय असेल ते त्यामुळे ती तयारी मनापासून ठेवा आणि त्याच्यासाठी आजपासून उतरा आज जर आपण चुकलो तर आपल्याला नियती पुन्हा कधीही माफ करणार नाही खाल्लंय ना त्यांचं मीठ आज आपण खाल्लंय ना त्यांनी दिले ना आपल्याला त्या मिठाचा हिशोब चुकता करावाच लागेल की माझ्यासोबत तुमच्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी माणसातून उठलो होतो आपण माणसातून उठलो होतो एक एक प्रमुख माणूस चौकात जाऊन बसायला करायचा आपला माणूस साधा आहे ऐकून घेतो आणि उत्तर देतो शांतपणे बोलतो म्हणून बोलतात पण वेळेला आज जेव्हा ज्या पक्षाने आपल्याला उत्तर देण्यासाठी तिथं सक्षम केलंय त्यावेळेला आपल्यापैकी प्रत्येकाला त्या आप तयारीने उत्तरावंच लागेल उद्यापासून उद्यापासून प्रत्येकाने ग्रामपंचायतीच्या पद्धतीने मला वाटतं आता इथं पॅम्पलेट आणलेले ग्रामपंचायतीच्या पद्धती पद्धतीने प्रत्येकाने आपला गोळा मेळा करा प्रत्येक गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकत्रित एक व्हा आणि उद्यापासून उद्या, उद्या आणि परवा दोन दिवसच सातच्या नंतर निवांत काय दोन चार दिवस झोपला तर कोणी विचारायला येत नाही पण उद्या आणि परवाचा वेळ पूर्णपणे कर्मायला कोणी विसरू नका बिलकुल म्हणजे कर्माशा दिसू प्रत्येकाने वॉर्ड लिहाय आपलं आपलं नियोजन लावा लोकांपर्यंत पोहोचा मी माझा अनुभव म्हणून तुम्हाला सांगते या मोदी सरकारच्या बाकीच्या योजनांबद्दल तर तुम्हाला माहिती असेलच पण तुम्हाला एक जाणवलंय का की आपल्या मधला खूप मोठा वर्ग कर्नाळा तालुक्यातला हातावरती पोट असणारा मजूर वर्ग मेजॉरिटी मोठ्या प्रमाणावरती आजपर्यंत व्हायचं असं की नवरा बायको कमवायचे आणि दिवसभराच्या खाण्यावरती त्यांचा हा जो दिवसभराचा कमाईचा भाग असायचा तो खर्चला जायचा ज्याला आपण म्हणायचं की पोट आहे म्हणजे आज कमावलं तर आज जेवण मिळणार आज मोदी सरकारच्या गहू आणि तांदळामुळं त्यांची ही रक्कम बाजूला पडायला लागलेली रक्कम बाजूला पडते ना अन्नाची आज काहीतरी साठवण उठवायला लागली हा वर्ग प्रचंड खुशी कुठलंच सरकार कुठलंच शासन सगळ्यांना सगळं देऊ शकत नाही एकत्र कुटुंबातली माणसं चांगली पाच भाऊ आहेत एक, एक थोरलाय चार धाकते सगळे का पण त्याच वेळेला ज्या वेळेला आठवत की या मोठ्या भावानं आपल्या शिक्षणाचा खर्च केलाय लग्नाच्या वेळेला वहिनीचं मंगळसूत्र घाण ठेवलंय आपल्या थोरीसाठी आणि किती खस्ता खाल्ल्यात ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींची आठवण आपण करून देऊ त्यावेळेला निश्चितपणे फरक पडत असतो तुमच्यापैकी प्रत्येकाला पोचावं लागेल सांगावं लागेल विनंती करावी लागेल आणि कमळांच्या चिन्हावरती मतदान देणं तर तुमचं कर्तव्यच आपलं मागावं लागेल मागावं लागेल आणि हा प्रकार अजिबात नको आपण केलं तर मुक्तचं जनाव होते पण नाही केलं तर कोणाचं नाव होते नाही केलं तर नाव होते आहे ना मला तर कोणाच्या कोणाचा प्रश्न दोन पाच टक्क्याच्या आपण केलं तर असं म्हणते त्यांनी केलं कुणी केलं नाही गेलं तर मग कुणाच्या खात्यात जाणार लक्षात ठेवा दोन माणसं तालुक्यातल्या तीन प्रमुखांपैकी दोन व्यक्ती एका बाजूला असून जर पलीकडं असलेल्या एकाला जर, जर, मिळाली लोक काय म्हणतील बिलविरोध आमदार म्हणतील ना चुकीचं बोलतील का हे होता कामाने हे होऊन आपल्याला उपयोगाचं नाही उद्यापासून प्रत्येक जण कामाला लागा मला वाटतं मी खूप बोलले बोलण्याच्या ओघामध्ये जर चुकून कुणाला काही माझा शब्द लागला असेल तर तुमच्यापैकी प्रत्येकाची मी माफी मागते या संपूर्ण मा संचालक मंडळ असेल कार्यकर्ते असतील उत्पादक ऊस उत्पादक असतील वाहतूकदार असतील तुमच्यापैकी प्रत्येकाला झालेल्या त्रासाबद्दल पुन्हा एकदा खेद व्यक्त करून येत्या काळामध्ये असाच विश्वास तुमच्यापैकी प्रत्येक जण आमच्यावरती ठेवेल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि येत्या सात तारखेला येत्या सात मेला आपल्या आदरणीय सिंह नाईक निंबाळकर यांच्या चिन्हाच्या त्यांना भरघोस मतांनी निवडून देण्याची जबाबदारी घेऊन तुम्ही इथून जाल आणि त्यांना निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करते इथं आल्याबद्दल तुमच्यापैकी प्रत्येकाचे आभार मानून माझे दोन शब्द संपवते धन्यवाद धन्यवाद